नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पूर्णा जिल्हा परभणी आवाकाल्ली सत्तेचाळीस क्विंटल किमान मांद्रा आहे बारा हजार दोनशे कमाल दर आहे तेरा हजार सातशे नव्वद सर्वसाधारण दर आहे दर तेरा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा जिल्हा नांदेड अवकाली सोळा क्विंटल किमान दर आहे नऊ हजार दर आहे बारा हजार तीनशे एकतीस दर आहे दहा हजार रुपये यापुढील उत्पन्न बाजार समिती आहे वसमत कुरुंडा अवकाली चारशे एकोणतीस क्विंटल किमान दर आहे बारा हजार चारशे पाच दर आहे चौदा हजार सहाशे पाच दर आहे तेरा हजार सहाशे पाच रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेडा वकले सातशे नऊ क्विंटल किमान दर आहे अकरा हजार कमाल दर आहे चौदा